loksabha निवडणुकांच्या प्रचारासाठी सर्वच उमेदवार चांगलीच कंबर कसून कामाला लागले. दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी सकाळी अँटॉप हिलमधनं प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार राहुलजी शेवाळे यांच्या अँटॉप हिल परिसरातून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो कशा पद्धती प्रचाराला सुरुवात झालेली आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. राहुलजी शेवाळे माझ्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, अँटॉप हिल परिसरामध्ये आहोत आपण, कसा प्रचार चाललाय, काय सांगाल?
नाही, प्रचार चांगला चालू आणि दिवसेंदिवस लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो. shivsena भाजप RPIचे सर्व कार्यकर्ते विजय निश्चित करण्याकरता एकजुटीने काम करत आहेत. त्यांच्यात पण उत्साह दिसतोय आणि मतदारांमध्ये पण उत्साह दिसतोय. गेले 5 वर्ष जे या विभागात खासदार म्हणून जे कामं केले ते लोकांना ज्या अपेक्षा पूर्ण केल्यामुळे, लोकांचा प्रतिसाद चांगल्यामुळे मिळाल्यामुळे या ठिकाणी विजय आता निश्चित आहे. आणि यावेळी टीमवर्क पण आमचं चांगलं आहे shivsena भाजप RPIचं, त्यामुळे हा विजय आता सोपा दिसत आहे.
नक्कीच लोकांचा कसा प्रतिसाद आहे, कारण प्रत्येक ठिकाणी आपण स्वतः जाऊन लोकांची भेट घेत आहात, काय सांगाल?
मी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी स्वतःची लोकांची भेट घेतो आणि ज्या ज्या ठिकाणी आपण कामं केलेली आहेत लोकांची ती लोकांसमोर मांडत आहेत. या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा आहेत. 6 विधानसभाचे विविध प्रश्न होते. आता बीडी चाळीत बीडी लोकांचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. धारावीचा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट असेल, कोळीवाडा गावठाणचे प्रोजेक्ट असेल, हे सर्व प्रोजेक्ट मार्गी लावल्या कारणामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतोय आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या इकडे राबवल्यामुळे लोक चांगला प्रतिसाद देत आहेत.
नक्की सर, काय सांगाल, सरकारने ज्या योजना आणल्या होत्या पुरेपूर फायदा त्या योजनांचा होताना आपल्याला पाहायला मिळतोय का?
निश्चित स्वरूपात सरकारच्या जेवढ्या योजना होत्या त्या सामान्य नागरिकांकरता होत्या, महिलांकरता होता, कामगारांकरता होता, शेतकऱ्यांकरता होता आणि त्याचा फायदा त्यांना झालेला आहे. जे जे लाभार्थी आहेत ते प्रतिसाद देतात आणि त्यांनी निश्चित केलंय की पुन्हा एकदा हे सरकार हवं जेणेकरून सामान्य नागरिकांना तो दिलासा मिळेल.
नक्कीच एकूणच जर आपण पाहिलं तर चांगला प्रतिसाद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. संपूर्ण अँटॉप हिल परिसरामधनं आपल्याला हा प्रचार या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे, मीनाक्षी म्हात्रे, TV9 Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.